काम जर शरीरात तयार झाला आणि तो जर पुरा झाला नाही तर क्रोध तयार होतो. लई किचकट आहे बरं का. शरीरात काम तयार झाला, तो काही पूर्ण झाला नाही, म्हणजे तृप्त झाला नाही का क्रोध तयार होतो. आणि 80% जेलमधले आरोपी 2 मिनिटाचा राग ना कळला. खून करायला काय 2-4 दिवस लागत नाही, मर्डर करायला काय दुपार लागत नाही. आता एखाद्याला म्हणलं तुला कीर्तन संपलं 10 लाख देतो, इंदुरीकर बोकस बोलशील तो. इंदुरीकर काय एका झापडीचा गडी नाही, पण ते 10 लाख खर्चायचे कवा? वाक्य सांगू, 2 मिनिटाचा राग तुमची जिंदगी संपवू शकतो आणि 2 मिनिटाचा राग तुम्हाला देव बनवू शकतो. आता पुन्हा किचकट आहे थोडं, तुम्ही म्हणाल हे पहिलंच उदाहरण आम्हाला. शरीरात तयार झाला का? शरीरात तयार झाला काम, तो काय पुरा झाला नाही. आता कोण तयार झाला? क्रोध. करेक्ट. आणि काम जर पुरा झाला, इथं किचकट आहे बरं का, पुरा झाला नाही तर क्रोध. आणि काम जर पुरा झाला तर ती वारंवार तीच गोष्ट मिळावी, हा लोभ तयार. आणि हाच ह्या बाईचा नवरा आहे. कोणचा? बस फिनिश कीर्तन. भूपाळी नावाची जी मुलगी आहे तिचा नवरा कोण आहे? काम. आता त्या नवऱ्याची आई म्हणजे हिची कोण होईल? अरे बोला ना, सासू. आणि त्या सासूचं नाव आहे वासना. घर लय कठीण आहे बरं का हे. नवरा कोण आहे? काम. आणि वासना कशी आहे?
वासना वढाडा गाई गड्याना, वासना वढाडा गाई. गाई, गाई, वासना वढाडा गाई गड्याना, वासना वढाडा गाई. तिथं हनुमानावा बाई, तिथं हनुमानावा बाई. ही वासना वढाडा गाई गड्याना, वासना वढाडा गाई, वासना वढाडा गाई गड्याना, वासना वढाडा गाई. गाई, गाई, गाई. वा, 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 वा. टाळी, टाळी, टाळी.
नवरी कोण? भुपाळे. नवरा कोण? काम. ए काम. आता त्याची आई म्हणजे वासना. आणि आज सगळ्या लोकांची वासना कमी. आता त्या वासनेचा नवरा, हिचा कोण होईल? सासरा. आणि नवरा काम, सासू वासना, सासरा दंभ. आता त्या सासऱ्याला चार पोरी. यातून झाले त्या नंदा. त्या नंदांची नाव ऐका: आशा, इच्छा, तृष्णा आणि कल्पना. आता ही सगळी माणसं कशी? सून येईल, भाषणाला येईल, दुसरं काम नाही. हा, बाहेर गेलं की एकदा दाखला, मीटिंग द्यायला. ही कोण आहे? आशा. आता नंदा झाल्या चार. लेकीच त्या नंदांना सहा भाऊ आहेत. कुटुंबाला एक तगडं आहे. ऐका आता, कुटुंब ऐका. नवरी भुपाळे, नवरा काम. हे नवरी भुपाळे, नवरा काम, सासू वासना. ए बरे, सासरा दंभ, तिला नंदा चार, तिला तीन सहा. आता ते सहा तीन ऐका होते. क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार. एवढी घाण या गावात. आणि हे गाव स्वच्छ करण्यासाठी माऊली पालखी सोहळा का, माऊलीचा पालखी सोहळा का सुरू का झाला? तर याच्यातली घाण झाली घाण, ती घाण जाळेल याच्यातली, आणि ती जाण्यासाठी सोहळा. आणि तुम्ही मला मी साधना जायचा.